नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
रोजंदारी शिक्षकांवर बेरोजगारीची वेळ. खासगी कंपनीमार्फत शिक्षक भरतीचा निर्णय. रोजंदारी तासिका त्त्वावरील शिक्षकांमध्ये व वर्ग 4 कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र विरोध. आदिवासी विकास विभागाने राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळांमध्ये शिक्षकांच्या 1791 पदांसाठी खासगी एजन्सीमार्फत भरती करण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी विभागाने 21 मे 2025 रोजी 84 कोटी 74 लाख रुपयांची प्रशासकीय मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे सध्या कार्यरत असलेल्या रोजंदारी तासिका त्त्वावरील शिक्षकांमध्ये व वर्ग 4 कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. ते गेली अनेक वर्षे अल्पमानधनावर सेवा देत असून नव्या पद्धतीने खासगी कंपनीतर्फे भरती झाल्यास त्यांच्या नोकऱ्यांवर गंडांतर येणार असल्याची भीती व्यक्त केली जात आहे. या निषेधार्थ राज्यभरातून शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी सोग्रस फाटा ते आदिवासी विकास आयुक्तालय, नाशिक असा पायी बिनहाड मोर्चा सुरू केला आहे. या आंदोलनात महिला, वृद्ध व लहान मुलेही सहभागी झाली असून आंदोलनकर्त्यांनी जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही, गरज भासल्यास आत्मदहनही करू असा इशारा दिला आहे. संघटनेच्या म्हणण्यानुसार अनेकजण गेली 10 ते 15 वर्षे शिक्षक म्हणून कार्यरत असून अनुभव असलेल्या कर्मचाऱ्यांना डावलून नव्याने भरती करणे अन्यायकारक आहे. indianews28 साठी लक्ष्मण चौरे, नाशिक हेडची रिपोर्ट.